आपल्याला गुलवडीमध्ये भू विकास कामांचा शुभारंभ करताना महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री अहिल्यानगरचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण भरू स्वरूपाचा निधी आपल्या मतदारसंघासाठी तालुक्यासाठी आणू शकलो आणि त्यातल्या गुलेवडी आवाजसाठी आपण आणू शकलो काही शंका कुशंका उपस्थित केल्या जात होत्या उड्यावडी म्हणजे स्वतःची जागीरदारी समजण्याचा प्रयत्न काही लोक करत होते आप आपल्या समाज बांधवांचा असल हा नेहमी राजकारणासाठी इथं तरुणांचा युवकांचा ज्येष्ठांचा सगळ्यांचा वापर केला गेला निवडणूक आल्यावरच खडीची गाडी यांना रेक पाडणार निवडणूक झाल्यावर कडक भरून देणार सगळ्यांच्या चेहऱ्यावरच समाधान असताय प्रत्येकाने अनुभव घेतलाय गल्ली गल्ली वाटा वाटत घेतलाय निवडणूक आल्यानंतर होता परंतु आज आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या शिवसेना आप पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आमदार एकनाथराव शिंदे साहेब विखे पाटील साहेब यांनी आपल्यावरती विश्वास टाकला मला उमेदवारी दिली त्यानंतर या गुढवाडी गावाने सुद्धा मला भरभरून प्रेम दिला मुरबी माझ्या पाठीशी सगळे उभे राहिले जी इथली स्थानिक दहशत होती दादागिरी होती गुंडगिरी होती कुठं विचार कर न करता तुम्ही ठाम उभे राहिले तर माझी सुद्धा जबाबदारी आहे तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठे तडा न जाऊन देता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये हो आता ज्या ठिकाणी आपण उद्घाटनाला गेलो होतो त्या महिला सांगताना अक्षरशः मला सुद्धा वाईट वाटलं का चाळीस चाळीस वर्षापासून जन्म व्हायच्या आधीपासून जी परिस्थिती आहे ना रस्ते आहे ना गटारी आहे व चाळीस वर्ष विकास कोणाचा केला होता लोकांना <laughs> गृहित धरून गुलाम करून या तालुक्यात यापूर्वी काम झालं आपल्या कार्यकालामध्ये हो निश्चित आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल आपल्या कालावधीमध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन बरोबर चाललोय आहे आज आपल्या एकूण दोन कोटी सोळा लाख रुपयाचा विकास कामांचा भूमिपूजनाचा समारंभ आज आहे भुलेवाडी मधील नागरी समस्या सोडवण्यासाठी आपला मोठ्या प्रमाणात भर राहील आज गटारीची समस्या असं तुमच्या भागातल्या रस्त्याचे प्रश्न आहेत उलवाडीसारख्या ठिकाणी जी थोडीफार दादागिरी दर्शन बी केली जाते तालुक्याच्या दादागिरी दर्शनचा बंदोबस्त झालाय त्यांचे जे आखा होते त्या आखांचा बंदोबस्त झालाय पण आज काही बगतब्चे असतील तर त्यांचा मी तुमच्या सगळ्यांची साथ राहिली राजकारण हे विकास कामासाठी करायचं आपल्याला अपेक्षित आहे परंतु आपल्या कार्यकर्त्यांना आज समजा का कार्यक्रमाला काही जण आले त्यांच्या घरी आता थोड्या वेळाने धबक्या दा दादा चालू होतील त्याला भीक घालू नका तुमच्या बरोबर मी आहे विकास काम आपण दाखवून देऊ का संगमनेर सारख्या ठिकाणी जनतेने जो विश्वास आमच्यावर टाकला तर विकास कामाच्या माध्यमातून आम्ही या भागातील मूलभूत प्रश्न उजवडीच नाही तर आपण मतदारसंघातले सुद्धा प्रश्न सोडवतो आज केंद्र सरकारच्या असतील राज्य सरकारच्या असतील विविध जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत देण्यात यापूर्वी यशस्वी झालोय आहे सुद्धा कालावधीमध्ये जे या योजनेपासून वंचित आहेत त्यांना सुद्धा आपल्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आर माध्यमातून त्या लोकांचे राहिलेले मूलभूत प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करूया नुकतंच आपल्या बघितलं असेल आपण आपल्या देशाचे खंखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या पर्यटकांवर जो बैलगाम येते भ्याड हल्ला पाकिस्तानीकडून झाला होता अतिरेकेकडून झाला होता त्याचा बदला कशा पद्धतीने घेऊन एक जगामध्ये भारत देशाचं नाव भारत देश आता कुठं झुकणार नाही कुठल्या दहशतवादाला थारा देणार नाही या पद्धतीने मोदी साहेबांचं सुद्धा काम चाललंय आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो कामगारांसाठी काम करतो महिलांसाठी काम करतो युवकांसाठी काम करतो येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी शिवाजी ग्रामीण रुग्णालयाचं सुद्धा आपण मागील कालावधी डायलासिस सेंटर असेल सोनोग्राफी सेंटर असेल हे सुद्धा आपण सुरू केलंय हे यापूर्वी होणं शक्य होतं परंतु नातेवाईकाचे दवाखाने चालण्यासाठी हॉस्पिटल चालण्यासाठी यांनी ना आरोग्याचा प्रश्न सोडवला ना जनतेच्या चा, विकासाचा प्रश्न सोडवला त्यामुळे या निमित्ताने माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील आणि अधिकाऱ्यांना सूचना राहील होणारे का काम हे चांगल्या प्रतीचे कसे होतील क्वालिटीचे कसे होतील याची काळजी घ्या कामामध्ये दर्जा चांगला राखला गेला पाहिजे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जे कोणी कामं घेतले असेल त्यांना सुद्धा या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण जर कामाचा दर्जा चांगला ठेवला तर भविष्यात आपण या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये काम करू शकता अन्यथा आपल्याला ता तालुक्याच्या बाहेर दुसरीकडे कामं शोधण्याची तुम्ही सोय तुमची करून घ्या कारण मला या जनतेचं माझी बांधिलकी या जनतेशी मी या जनतेबरोबर प्रामाणिक राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये राहण्याचा माझा प्रयत्न आहे आज या चांगल्या झालेल्या कामाचा गुलवडी गावात झालेल्या कामाचा श्रीगणेशा पुढे निरंतर असा सुरू राहील येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी आणून गुलवडी गावचा विकास करूया येथील प्रलंबित असलेले प्रश्न सुरू या आपण सर्वांनी आज इथं आल्यानंतर एक नवीन मध्ये कार्यक्रम घेणं म्हणजे खूप मोठी तारीची कसरत कार्यकर्त्यांना करावं लागत होती सगळ्यांना करावं लागत होती आज युवकांचा सहभाग बघितल्यानंतर निश्चित मला तुमच्या सगळ्यांचं गुलहाटी टीमचं मी अभिनंदन करत आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देईल